ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्री गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या चॅनलवर आत्तापर्यंत आपण कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहून ती कंपनी उत्तम आहे, योग्य आहे की अयोग्य आहे हे कसे ठरवायचे याचे आपण क्रमशः व्हिडिओ बनवलेले आहेत. तसेच दोन कंपन्यातील तुलना करून म्हणजेच दोन कंपन्यांपैकी उत्तम कंपनी कशी निवडायची, त्यासाठी कोणत्या गोष्टींची तुलना करायची याचे सुद्धा मी क्रमशः व्हिडिओ बनवलेले आहेत. आणि हे दोन्हींचे मिळून मी सुमारे दोनशे दहा ते दोनशे बारा व्हिडिओ बनवलेले आहेत. तर मित्रांनो, हे व्हिडिओ पाहून आपल्या बंधू भगिनींना कोणत्या कंपनीचा शेअर्स खरेदी करावा व का करावा याचे एक आत्मविश्वास मिळतो. परंतु मित्रांनो, हे व्हिडिओ बनवत असताना मला एक मला एक समजले कमेंटवरून की काही बंधू भगिनींना शेअर शेअर्स म्हणजे काय हेच माहीत नाही. तर ही गरज ओळखूनच मी शेअर बाजार अभ्यासक्रम हे नवीन सदर चालू केलेले आहे. तर त्याच्या आत्तापर्यंत सुमारे आठ व्हिडिओ झालेले आहेत. तर त्या व्हिडिओमध्ये आपण आत्तापर्यंत काय काय पाहिलं? सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहिलं की शेअर्स म्हणजे काय, नंतर आपण पाहिलं शेअर्स मार्केट म्हणजे काय, नंतर आपण पाहिलं शेअर मार्केटचे दोन प्रकार आहेत, एक म्हणजे प्रायमरी मार्केट आणि दुसरं म्हणजे सेकंडरी मार्केट. तर मित्रांनो, प्रायमरी मार्केट म्हणजे I P O, म्हणजे आपल्याला कोणत्याही कंपनीचा शेअर्स खरेदी करायचा असला तर तो आपल्याला दोन प्रकारे कर दोनच प्रकारे खरेदी करता येऊ शकतो. पहिलं म्हणजे ती कंपनी शेअर बाजारात लिस्ट होताना म्हणजे I P ओमधून I P ओमधून आपल्याला एकदाच शेअर्स खरेदी करता येतो. नंतर जर आपल्याला तो शेअर्स खरेदी करायचा असला तर तो आपल्याला सेकंडरी मार्केटलाच करावा लागतो. तर सेकंडरी मार्केटमध्ये किंवा I P ओमधून खरेदी करण्यासाठी आपल्याला कोणती कोणती डॉक्युमेंट म्हणजेच कोणती कोणती अकाउंट काढावी लागतात, त्याच्यात आपण डीमॅट अकाउंटची माहिती पाहिली. तसेच आपल्याला डॉक्युमेंट कोणत्या कोणत्या डीमॅट काढण्यासाठी डॉक्युमेंट कोणत्या कोणत्या लागतात हे आपण पाहिलं. तसेच मित्रांनो, आपण आपण शेअर बाजारात पैसे गुंतवत असतो, त्यामुळं आपल्या मनात म्हणजे कोणत्याही ठिकाणी रक्कम गुंतवताना सगळ्यात पहिला विचार येतो तो म्हणजे सिक्युरिटीचा. तर सिक्युरिटी म्हणजेच काय, तर त्या गुंतवणुकीचं संरक्षण काय. तर मित्रांनो, शेअर बाजार ही सरकारी संस्था आहे हे आपल्याला समजलं. तसेच मित्रांनो, शेअर बाजाराचे नियमन करणारे म्हणजे शेअर बाजाराचे संरक्षण आणि नियमन करणारे नियमन करणारे नियमन करणारी संस्था म्हणजे सेबी. सेबीची माहिती आपण पाहिली. तसेच मित्रांनो, शेअर्स खरेदी केल्यानंतर आपल्याला विविध लाभ होत असतात. तर सगळ्यात मोठा लाभ असतो तो म्हणजे कमी किमतीत शेअर्स खरेदी करणे आणि उच्च किमतीत शेअर्स विकणे. तर हा फायदा सगळ्यात प्रमुख असतो, परंतु एवढाच फायदा शेअर्स खरेदीतून मिळत नसतो. तर मित्रांनो, शेअर खरेदीतून अजूनही फायदे मिळत असतात. त्यात त्या फायद्यांपैकी आपण बोनस म्हणजे बोनस म्हणजे काय, तसेच डिव्हिडंड म्हणजे काय हे पाहिले. तसेच मित्रांनो, आज आपण आता आज आपण आता पाहणार आहोत की निफ्टी आणि सेन्सेक्स निर्देशांक म्हणजे काय. मित्रांनो, निफ्टी आणि सेन्सेक्स निर्देशांक म्हणजे काय हे आपण ह्या व्हिडिओत पाहणार आहोत. तरी संपूर्ण व्हिडिओ पहा किंवा ऐका ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, सगळ्यात पहिल्यांदा निफ्टी आणि सेन्सेक्स म्हणजे काय हे पाहू. मित्रांनो, निफ्टी आणि सेन्सेक्स हे भारतातील शेअर बाजारातील एकूण स्थिती दाखवणारे शेअर निर्देशांक म्हणजेच स्टॉक इंडिसेस आहेत. मित्रांनो, निफ्टी आणि सेन्सेक्स म्हणजे आपल्याला समजलं की निफ्टी म्हणजे आणि सेन्सेक्स म्हणजे आपल्या शेअर बाजाराची आत्ताची स्थिती सांगणारे हे प्रमुख इंडिसेस आहेत. मित्रांनो, आता सगळ्यात पहिल्यांदा आपण सेन्सेक्स म्हणजे काय हे पाहू. मित्रांनो, सेन्सेक्स म्हणजे काय? S and P B S E Sensex म्हणजेच सेन्सेक्सला बॉम्बे स्टॉक एक्सचेंज चालवतो. मित्रांनो, बॉम्बे स्टॉक एक्सचेंजची आपण माहिती मागे पाहिलेली आहे. तसेच मित्रांनो, बॉम्बे स्टॉक एक्सचेंज हा हा सेन्सेक्सला चालवतो. मित्रांनो, बी एसवर बी एस ईवर म्हणजेच बॉम्बे स्टॉक एक्सचेंजवर सूचीबद्ध असलेल्या कंपन्यातील तीस मोठ्या आणि मजबूत कंपन्यांच्या शेअरच्या किमतीच्या आधारावर सेन्सेक्स ठरतो. मित्रांनो, सेन्सेक्स म्हणजे काय थोडक्यात सांगायचं झालं तर सेन्सेक्स म्हणजे टॉप थर्टी कंपन्या. मित्रांनो, सेन्सेक्सचं महत्त्व काय आहे तर सेन्सेक्स वाढल्यास समजायचे की बाजार बाजार चांगला आहे आणि सेन्सेक्स घसरला की समजायचा आज बाजार कमकुवत होता. म्हणजे थोडक्यात काय तर एकूण बाजाराची स्थिती ही सेन्सेक्सवरून आपल्याला समजते. म्हणजेच बॉम्बे स्टॉक एक्सचेंजमधील एकूण बाजाराची स्थिती आपल्याला सेन्सेक्सवरून समजते. आणि मित्रांनो, पुढचं पुढचं आपण बघणार आहे, पुढचा इंडिक इंडेक्स आहे आपल्या शेअर बाजारातील तो म्हणजे निफ्टी. निफ्टी नि इंडेक्स म्हणजे काय तर पूर्ण नाव निफ्टी फिफ्टी, म्हणजेच थोडक्यात निफ्टी म्हणजे टॉप फिफ्टी कंपन्या, म्हणजेच नॅशनल स्टॉक एक्सचेंजवर जेवढ्या कंपन्या आहेत त्यातील मार्केट कॅपिटलनुसार तसेच ट्रेडिंग व्हॉल्यूमनुसार टॉपच्या कंपन्या म्हणजेच निफ्टी निफ्टी निफ्टीमध्ये पन्नास कंपन्यांचा समूह असतो. मित्रांनो, निफ्टीला स्टॉ नॅशनल स्टॉक एक्सचेंज चालवतो. मित्रांनो, निफ एन एस सीवरच्या पन्नास प्रमुख कंपन्यांच्या शेअरवर आधारित निर्देशांक निफ्टीचे महत्त्व. निफ्टी ही भारताच्या अर्थव्यवस्थेची आणि शेअर बाजाराची एकूण एकूण दिशा दाखवतो. मित्रांनो, निफ्टी हा निर्देशांक आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील सर्वात म्हणजे आपल्या देशाची अर्थ म्हणजे आपल्या देशाची अर्थव्यवस्था सुद्धा निफ्टीवरूनच समजली जाते. निफ्टी वाढतो म्हणजे आपल्या देशाची अर्थव्यवस्था वाढतो असा इनडायरेक्टली अर्थ होत असतो. मित्रांनो, निफ्टी हा निर्देशांक शेअर बाजाराची एकूण दिशा दाखवतो. तर मित्रांनो, ह्या दोन्ही इंडेक्सचे गुंतवणूकदारांसाठी काय महत्त्व असते? तर सगळ्यात महत्त्व पहिला म पहिलं महत्त्व म्हणजे बाजाराची दिशा समजते आणि दुसरं म्हणजे देशाची आर्थिक स्थिती समजते. मित्रांनो, तर आता आपण निफ्टी आणि सेन्सेक्स ह्या निर्देशांकाची थोडक्यात माहिती पाहिली. म्हणजे थोडक्यात काय, तर निफ्टी आणि सेन्सेक्स हे निर्देशांकावरून आपल्याला एकूण बाजाराची दिशा समजते. म्हणजे काय, तर शीतावरून भाताची पर परीक्षा या न्यायानुसार म्हणजेच आता समजा बॉम्बे स्टॉक एक्सचेंजवर सुमारे पाच हजार सातशे कंपन्या आहेत, तर त्या पाच हजार सातशे कंपन्यांच्या म्हणजे सर्व कंपन्यांची किंमत पाहणं शक्य नसतं. तर निप बॉम्बे स्टॉक एक्सचेंजचा इंडेक्स म्हणजे बी एस सी म्हणजेच सेन्सेक्स, त्याच्यावरून आपल्याला त्या बॉम्बे स्टॉक एक्सचेंजच्या आजच्या स्थितीची माहिती कळते. तसेच निफ्टीचे सुद्धा तसेच आहे. निफ्टी निफ्टीमध्ये सुमारे तेवीसशे कंपन्या सूचीबद्ध आहेत आणि त्या तेवीसशे कंपन्यातील टॉप कंपन्या म्हणजे तेवीसशेपेक्षा पण जास्त असतील किंवा कमी असतील, सरासरी मी आकडा सांगितलेला आहे. तर मित्रांनो, निफ्टीतील निफ्टी निर्देशांकातील निफ्टी निर्देशांक म्हणजे नॅशनल स्टॉक एक्सचेंजमधील टॉपच्या पन्नास कंपन्या आहेत. तर मित्रांनो, थोडक्यात एक उदाहरण की आपण आपण वृत्तपत्रात बातमी ऐकतो की मुंबई शेअर बाजाराचा सेन्सेक्स निर्देशांक जवळजवळ शंभर अंकांनी कोसळला, तसेच निफ्टी निर्देशांकाचा नि निफ्टी निर्देशांकचा म्हणजे निफ्टी निर्देशांक समजा शंभर अंकांनी कोसळला. तर असा आपण कधी विचार केला आहे का की सेन्सेक्स निर्देशांकचा एक अंक म्हणजे साधारणपणे किती करोड रुपये? तर मित्रांनो, ज्यावेळी सेन्सेक्स निर्देशांक कोसळतो म्हणजे एक अंकाने समजा वाढतो, तेव्हा समजायचं की आठ हजार आपलं सॉरी आठशे ते हजार कोटी रुपयांनी आपले म्हणजेच कंपन्यांचं मार्केट कॅपिटल वाढलेलं आहे. म्हणजेच सेन्सेक्स सुमारे एक अंकांनी वाढला म्हणजेच त्या समूहातील तीस कंपन्यांचं मार्केट कॅपिटल सुमारे आठशे ते हजार करोडनी वाढत असते. आणि निफ्टी निर्देशांक एक अंकांनी वाढला तर समजायचं की निफ्टीमधील ज्या पन्नास कंपन्या आहेत त्या त्या कंपन्यांचे मार्केट कॅपिटल सुमारे तीनशे ते चारशे करोड रुपयांनी कोटी रुपयांनी वाढले. म्हणजेच काय, थोडक्यात तुम्हाला समजलं असेल की सेन्सेक्स आणि निफ्टी म्हणजे काय. मित्रांनो, सेन्सेक्स आणि निफ्टी ह्या ह्या हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणतीही अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या आप्तेष्टांना आप आप्तेष्टांनासुद्धा आपल्या चॅनलवरील सर्व व्हिडिओ शेअर करा ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपण जे कंपन्यांचे अभ्यासाचे व्हिडिओ बनवलेले आहेत ते सुद्धा तुम्ही अजून पाहिले नसेल, म्हणजे तुम्हाला कोणत्याही कंपनीचा म्हणजे ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष हवा असेल तर आपण बनवलेले सर्व व्हिडिओ पैकी तुम्हाला हवा असलेल्या कंपनीचा व्हिडिओ पहा. तसेच तुम्हाला कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा. तसेच मित्रांनो, शेअर बाजार अभ्यासक्रमचे आज आजचा धरून सुमारे नऊ व्हिडिओ झालेले आहेत, तर ते सर्व व्हिडिओ क्रमशः पहा ही विनंती. भारत माता की जय.